सिन्नर बस स्थानकावर एका महिलेची सोन्याची दागिन्यांची बॅग चोरट्यांनी लंपास केल्याची घटना समोर आली आहे. संध्या कापुरे या महिला बस स्थानकावर गर्दीतून प्रवास करत होत्या. त्याच दरम्यान अज्ञात चोरट्यांनी गर्दीचा फायदा घेत त्यांच्या बॅगेत ठेवलेले दोन लाख पंधरा हजार रुपयांचे सोन्याचे दागिने चोरून नेले. ही घटना घडल्याचं लक्षात येताच त्यांनी सिन्नर पोलीस ठाण्यात धाव घेतली. त्यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केलाय. सध्या पोलीस सीसीटीव्ही फुटेज तपासत असून चोरट्यांचा शोध सुरू आहे. या प्रकारामुळे बसस्थानकावरून प्रवास करणाऱ्या महिला प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सार्वजनिक ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीने अधिक उपाययोजना करणं गरजेचं असल्याचं मत नागरिकांकडून व्यक्त होत आहे. सिन्नरसारख्या वर्दळीच्या ठिकाणी अशा प्रकारची घटना घडणं हे चिंताजनक असून पोलीस प्रशासनानं लवकरात लवकर आरोपींना पकडून कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे.
आज सिन्नर या ठिकाणी सिन्नर बस स्टॉपमध्ये सकाळी साडेदहा वाजता आमच्या अ, पाहुण्यांची एक पाच तोळ्याचं गंठण आणि एक अ, दीड तोळ्याची नेकलेस गेलेली आहे. तर अ, माझं एकच सांगणं आहे प्रवाशांना की या ठिकाणी बस स्टॉपला गर्दीचा फायदा जे चोर भामटे उचलत आहे त्याच्यापासून सावध राहा आणि पोलीस सिन्नर पोलीस स्टेशनने चोवीस तास इथं प्रशासनाने त्यांची क- त्यांचं योग्य ते काम करतात आहे, परंतु प्रवाशांचंही काम आपल्या वस्तूंची काळजी घेणं आहे. त्यामुळे कोणाला कोणत्याही कोणाची वस्तू किंवा सोनं नाणं मोबाईल जाऊ नये याची काळजी घ्यावी आणि पोलीस प्रशासन आपल्याला से आपल्या सेवेत आहेच. धन्यवाद.